नमस्कार, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्त्याची तारीख लवकर जाहीर झाली आहे. एकोणतीस सप्टेंबरला आपल्याला आपल्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार आहे. सर्वांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. ह्याच्या आधी आपल्या सर्वांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झालेले होते. आता लवकरच आपल्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. एकोणतीस तारखेला दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे ताई यांनी दिलेली आहे. तर आपल्याला ह्याच्या आधी हप्ते जमा झालेले आहे का, हे कमेंट करून नक्की कळवा. व लाडकी बहीण योजनेचे असेच फॉर्मबद्दल व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
ते कुठून ते पटेल नाही असेल तर पापडे ते.